अध्यक्ष नितीनराव शिंदे उपस्थित सुभाष नाना प्रशांतराव सूर्यवंशी सर्वच काकासाहेब देवकर सर्वच या ठिकाणी आदरणीय भाऊनवरती प्रेम करणारे सर्व मतदार बंधू भगिनी बहु खर तर आज तीस वर्ष तुम्हाला आम्ही विरोध करून आज तुम्ही आदरणीय साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर आम्ही तुमच्या स्टेजवरती एक उत्साहाने आनंदाने आज तुम्हाला मतदान करावं म्हणून आवाहन करण्यासाठी आम्ही इथे उभे आहोत बोलण्यासाठी तो भरपूर आहे शेवटी पक्ष उपयोग केलं म्हणजे ज्यांना तिकीट दिलं ज्यांना पक्ष प्रवेश दिला असा कोणताही नेता इंदापूर तालुक्याचा असेल तर त्याच्यावरती प्रेम करणार हे आमचं वरपुडे बुद्रुक गाव आहे त्याच्यामुळं तुम्हाला या वरपुडे बुद्रुक गावातून अजिबात अडचण येणार नाही जसं सुप्रियाताईचं इलेक्शन झालं लोकसभेचं त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वाटलं सुद्धा नव्हतं की एवढी मतं मिळतील धागदुक दाखदूक होती किती दिवस जाऊ परंतु या गावाने वरपुडी बुदुक आणि करेवाडीने तीनशे मताची आघाडी दिली दिलेली मला वाटतं अजून याच्यापेक्षा लीड यावेळेस वाढणार आहे का तर त्यावेळेस भाऊ तुम्ही दुसरीकडे होता आज तुम्ही आमच्या बरोबर आहात त्याच्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं काही कारण नाही दुसरी गोष्ट अशी भाऊ या ठिकाणी तुम्ही बलाट्य नेत्यांना पद दिली फार मोठं केलं कुणावर टीका करणार नाही परंतु जर पद मिळालं तर नेत्याला काम त्या व्यक्तीने करावं लागतं पद पवार साहेबांनी दिलं तर त्या पदाचा मान सन्मान राहायला पाहिजे त्या पदाचा उपयोग ह्या समोर बसलेल्या त्या, त्या, त्या ग्रामस्थांसाठी लोकांसाठी झाला पाहिजे एवढं केलं तरच त्याला खरं तर नेता म्हणावं लागतं नाहीतर उगीच पद घ्यायचं आणि आपला स्वतःचा टेमार मिळवायचा आपण विरोधात कोणाच्या तरी बोलायचं नेत्याच्या विरोधात बोलायचं हे कधीही करू नये जर नेत्याने पद दिलं त्या पदाचा मानस ठेवला पाहिजे त्या नेत्याच्या नंतर कुणीतरी तुम्हाला बोलवाल दुसरं पद देईल पण ते पद घ्या तुमचा उपयोग नाही शेवटी तुला पटका लागतो त्याच्यामुळं मी वैयक्तिक माझं मत सांगितलं तुम्हाला हे शेवटी आमच्या गावामध्ये बऱ्याच जणांना मोठं केलंय साहेबांनी साहेबांनी पद दिली साहेब त्यावेळेस फार म्हणजे मला आनंद वाटतो की तुम्ही आमच्या अशोक भाऊ अशोक भाऊ आपल्या विरोधात होते आपण त्याच्या विरोधात काम केलं ग्रामपंचायत आणली सोसायटी आणली सर्व विरोध आणले परंतु भाऊ त्यावेळेस काहीही त्रास झाला नाही विरोधकांचा म्हणून आपल्याला काही त्रास झाला नाही परंतु अमोल शेल आपण ज्या वेळेस आपल्या उमेदवारासाठी आबललो आपल्या उमेदवारासाठी पळालो आणि त्या उमेदवाराला आपण आमदारकी दिली त्या व्यक्तीनं ज्या वेळेस आमदारकी मिळाली त्या दिवशीपासून आम्हाला उत्तरती ती लागली अमोल शेट लागली की नाही तुम्ही तुमच्या भाषेत सांगा <laughs> उत्तरती ती लागली म्हणजे मी आता आम्ही गेलो आमच्या पदर पैसे नाही भाऊसाहेब तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतो एक रुपयाही प्रचाराला कोणाचा घेतला नाही एक रुपयाचं डिझेल टाकून घेतलं नाही बाळ्याची गाडी घेतली नाही स्वतःची गाडी घेऊन फिरलो त्यांच्यासाठी वाजता आता आदरणीच्या घरी गेलो शर्मिला वैने आणि बाप्पांना घेऊन गेलो आणि त्यांना म्हटलं काही करा बाप्पांनी सांगितलं की साहेबांसाठी पवार साहेबांसाठी किंवा दादांसाठी आपल्याला हर्षोन पाटलांना पराभूत करावा लागेल पराभूत केलं ला की के आम्ही भोग भोगायला सुरुवात केली असं निश्चित कारण आमचं नाही वाईट वाईटच करतो आणि चांगल्याच चांगलंच करतो आम्हाला त्रास जर तुम्ही दिला तर त्याचं पुरत पटगन झाल्याशिवाय राहत नाही आणि परिवाराचा टोक घेऊन जाऊतो की शंभर टक्के वीस तारखेला आम्हाला चेन्नी ज्यांनी त्रास दिला त्यांचा पुरतो नेतो झाल्याशिवाय राहणार नाही एवढंच बोलतो बोलण्यासाठी फार आहे बोलण्यासारखा कारखाना का आहे बोलण्यासारखं पाण्याचं नियोजन आहे बोलण्यासारखं लाईटचं नियोजन आहे सगळं सगळ्या गोष्टीला आम्ही मागे राहिलो भाऊ भाऊ आमच्या तालुक्यामध्ये साडेसहा हजार आले जा असं सांगतात पण आमच्या भैरनाथाचा घोडाच्या रस्त्याने जातो त्याचं कॉन्क्रिटीकरण अजून कुणी करून दिलं नाही आम्ही या रस्त्याने येतो कॉन्क्रीटच्या जा रस्त्याने आणि ज्या भरणाच्या रस्त्याला जातो जे जागृत केले असताना आमची बऱ्याच दिवसाची इच्छा अजून कोणी पूर्ण केलेली नाही मात्र आता तुम्ही तेवढी पूर्ण करावी अशी हाच करून तुम्हाला विनंती करलो कारण लोक साडे चार हजार सांगतील दहा हजार सांगतील आलंच नाही काय भाऊ ह्या ठिकाणी बँक उभी राहिली ही कोणाच्या मदतीने राहिली नाही तिथलं महादेवाचं मारुतीचं मंदिर तिथली सोसायटी ती मराठी शाळा आणि पाठिंबाचं महादेवाचं मंदिर हे फक्त या विजय शिंदेनी ज्यावेळेस सरपंच झाला त्यावेळेस त्या पक्षाच्या नेत्याकडून घेतलेलं आहे ह्या हातभार ह्या तालुक्यात एकाही नेते मंडळीचा नाही आवर्जून सांगेल कारण माझ्या अध्यक्षपदाला ह्या तालुक्याच्या नेते मंडळी विरोध केला के असला के का नाही माझ्या जागेवर राजेश आमदारांची नियुक्ती केली पण ज्या वेळेस नेत्याला वाटलं त्याला आपली काहीतरी चूक झाली म्हणून नेत्यांनी परस्पर गुपचूप नियुक्ती केली आणि मला डायरेक्ट पत्र दिलं असा हा एवढा काळ सोसलाय पण आता वीस तारखेला सर्वांनी मी आपल्याला नम्रतापूर्ण विनंती करतो आणि आपण सर्वांनी मिळून वीस तारखेला हा अन्याय दूर करण्यासाठी आपल्याला चांगले दिवस येण्यासाठी आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणूस त्या चिन्हाच्या पुढील बटन दाबून चार नंबरला ते बटन आहे ते दाबून त्यांना प्रचंड माताने निवडून द्यावं अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र या कळकांना असून पाटील साहेब आपल्याला मानसूक दिली विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी या विधानसभेची आपण सर्वांनी आम्हाला मतदान करावं ही विनंती करण्याकरता ही गावभेट दौरापर्यंत आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासाठी आलेले अध्यक्ष ते पाटील अशोक भाऊ गोगरे अमोल भिसे आमचे विजयराव शिंदे त्याचप्रमाणे शिवसेनेचे प्रमुख नितीन शिंदे प्रवीण देवकर गावातील सगळेच वडीलधारी शामराव असतील सुभाष असतील आता सगळी बरीच नावं घ्यायची म्हणल्यावर नाव एखादा राहिलं म्हणजे पुन्हा नाराज व्हायचं माहिती काँग्रेसचे आमचे काका देवकर आणि सगळेच उपस्थित आसपासच्या गावातून आलेले सगळेच आमचे सहकारी कार्यकर्ते पदाधिकारी आजी माझी पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो सुरुवातीला आम्ही दिलगिरी व्यक्त करतो यायला आम्हाला दीड दोन तासाचा उशीर झाला कारण जाईल तिथं रिस्पॉन्स एवढा आहे की वेळच जातोय अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं दिलेलं टायमिंग हे आता इथं बसल्या बसल्या भिगवणचे चार पाच फोन आले तिथं आता पाचशे मोटरसायकल भिगवणला मदवडे थांबले असतो त्यामुळे हो धावपळ आहे समजून घ्या आपण पण तरीसुद्धा एवढी ऐन दुपारची वेळ असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित आहात यावरूनच आपलं मतदान जे आहे हे महाविकास आघाडीला झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आम्हाला ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे त्याच कारण असं आहे की दोन तीनच मुद्दे फक्त मी सांगणार आहे की कुठल्याही निवडणुकीमधला एक प्रचाराचा मुद्दा असतो सांगतो काय प्रचाराचा मुद्दा आहे आपल्या तालुक्यामध्ये माझ्या विरोधामध्ये दोन उमेदवार उभा राहिलेले ते कोण आहेत ते नाव घ्यायची गरज नाही दोन्ही उमेदवारांना पवार साहेबांनी या मारुर पाटील पवार साहेबांनी त्यांना गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये काय काय दिले हा पाडा वाचावं लागेल ना एकाला छत्रपती कारखान्याचं चेअरमन केलं बँकेचं चेअरमन केलं जिल्हा अध्यक्ष केलं दोन वेळा आमदार केलं राज्यमंत्रीपद दिलं सहा खाती दिली सोलापूरचं पालकमंत्री पद दिलं व्यवसाय करण्याकरता म्हणून अनेक एजन्सी दिल्या आणि एवढं सगळं दिल्यानंतर ज्यावेळेस पक्ष फुटला का फुटलं हे आपल्याला माहिती आणि पक्ष फुटल्यानंतर एखाद्या नेत्याने जर एवढं आपल्याला दिले म्हणल्यानंतर साहजिकच आपण त्या माणसाला कधी सोडत नाही काय केलं एवढं सगळं देऊन सुद्धा एका रात्रीत पवार साहेबाला फसवलं पवार साहेबांची गद्दारी केली आणि आज समोर मत मागायला आले दुसरे उमेदवार आहेत त्यांनाही पवार साहेबांनी जिल्हा परिषद दिली सभापती पद दिलं दोनदा दिलं सभापतीचं पद व्यवसाय काढण्याकरता परवानग्या दिल्या मदत केली आणखीन काय केलं मला माहिती पण ती सांगता येत नाही प्रकल्प उभा केले परवानग्या के दिल्या साहेब कृषी मंत्री असताना दुग्ध विकास खातं सहकार खातं हे साहेबांच्याकडे होत त्यातून बऱ्यापैकी साथ दिली एका प्रकल्पाला तर मंजुरी देताना कायदा बदलला पवार साहेबांनी त्यांनी काय केलं त्यांनी पवारसाहेबांना सोडून दिलं कशा करता एका विधानसभेचे तिकिट करता तिकीट मग निवडून येणं हा दोन प्रकार असतात प्रश्न माझ्यासमोर निवडणुकीचा महत्वाचा असा आहे की ह्या गद्दार माणसाला मत द्यायची का पवार साहेबाला मत द्यायची हा निर्णय आपल्याला वीस तारखेला घ्यावा लागणार आहे आणि मला खात्री आहे या इंदापूर तालुक्याचा बाउंच्या विचाराचा कार्यकर्ता पवार साहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता असल्या गद्दारांना कधीही थरा देणार नाही आणि <laughs> तो निकाल आपल्याला तेवीस तारखेला करायचा आहे हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो पवारसाहेबाला एकटं पाडलं बघा ज्या पवार साहेबांनी आमदार निवडून आणले ज्या पवार साहेबांनी मंत्री केले एक दहा बारा सोडले तर सगळे सोडून गेले गेल्या नाही सुरू पवार साहेब खचले जायचे ते जावा म्हणले ज्याला राहायचे ते राहा माझा आग्रह नाही जायला आग्रह नाही राहायला आग्रह नाही काय घडलं लोकसभेला एवढ्या मलाकार शक्तीच्या विरोधामध्ये सुद्धा पवार साहेब घ्या वयामध्ये हे लढले आणि दहा पैकी आठ खासदार दिल्लीच्या पार्लमेंट मध्ये या महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेला कशा आला आम्ही सोडणार नाही आम्ही पवार साहेबांना सोडणार नाही आम्ही महाविकास आघाडीला सोडणार नाही तुम्ही घरी गेला तर तेवीस तारखेचा विजय सामान्य स्वाभिमानी माणसांच्या ताकदीवर घडल्याशिवाय मित्रांनो या ठिकाणी राहणार आपल्या शेजारचं तरी गडी दोनदा ग्राम पडणार पाचशे मतामध्ये <laughs> मोठ्या वहिनी असताना आपलं इलेक्शन झालं सगळी माणसं माझ्याकडे आहेत <coughs> दनकरवाडीचा सा वार्ड साडेतीनशेच्या पावणे चारशे मताचा होता तीनशे मत त्यात पडलं का नाही दोन वेळा बघता तीनशे मतात दोन वेळा सोसायटी लिहिता यांची कारकीर्द लोकमत त्याला आम्ही शेवटी मध्ये जाऊ दे ही आधी सगळी माणसं कारखान्याच्या बोर्डात घेतला वाईट चेअरमन करताना म्हणल्या भाऊ ह्याला काय वाईट चेअरमन करू नका बोराट्याला वाईट चेअरमन करा खरंच पण आम्ही म्हणलं जाऊ द्या कार्यकर्ता आपला हे आमचं मन मोठं आपलं जे गाउस का आता आम्हाला काय माहिती की जुळी जीव जाते म्हणून आणि मी सहकार मंत्री आखा पाचशे कोटीचा टन असलेला कारखाना ह्याच्यात आगत काय केलं ते मी सांगण्याची गरज नाही त्याचा भोग आम्ही अजून भोगतोय काय कमी पडलं तुम्हाला अ माझ्या सभेला काय माणसं माझ्या प्रकारात होती आणि दुपारी म्हणजे आम्ही जरा जाऊन देतो कुठे जाऊन तिकडेच गेली मांदवराला वाटत मी डोळे कापून दूध देतो म्हणजे माझ्याकडे तुम्ही बोलतो त्याला काय माहिती आहे इंदापूर तालुक्यातली पाच लाख जनतेचे दहा लाख डोळे आहेत आणि ते डोळे वाटारले ना एकदा लोकांनी तेवीस तारखेला काय होणार आणि म्हणून तुम्ही किती जरी आम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला अडचणी आणण्याचा प्रयत्न केला तरी जोपर्यंत इंदापूर तालुक्यातली स्वाभिमानी जनता आमच्या बरोबर आहे तो पण ह्या तालुक्यातल्या सामान्य माणसांचा विजय हा कोणीही रोखू शकणार नाही हे मला आता <ण्णाँगा> एक गोष्ट मी स्पष्ट सांग जी पण माझी राजकारणाची पद्धत आता बदल जी माणसं या निवडणुकीला आपल्यापासून बाजूला गेली शेवटचा स्वाद असे पर्यंत या माणसांना माझ्या दारात थळा मिळणार नाही बरेच कार्यकर्त्या म्हणतात भाऊ बरं जरा आम्हाला तुम्हाला भेटता येत नव्हतं कारण एक गावती गोटी असायची खरं आहे अहो दहा वर्ष मी विलय अभ्यास केला आता दहा वर्ष मला सांगा माझ्याकडे कुठले पद आजही माझ्याकडे कुठलं पद नाही आम्ही घरी कसलो का घरी बसलो का दुधाचं आंदोलन होत आपण केलं लाईटचं आंदोलन होत आपण केलं गरजमाफीच आंदोलन होतं आपण केलं उजणीचं पाणी खाली जातंय म्हणून आपण आंदोलन केलं आपण लोकांच्या बरोबर <laughs> ज्या ज्या वेळेस तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा सामान्य माणसाचा प्रश्न निर्माण झाला त्या वेळेस मित्रांनो आपण लोकांसाठी आपण लढा दिला लोकांसाठी आपण उभं राहिलो पण ही माणसं मात्र दहा वर्षामध्ये त्यांनी संस्था काढली नोकरी लावली मला सांगा लावली कुणाला नोकरी नोकऱ्या गेल्या गेल्या नोकरी नोकऱ्या गेल्या सगळ्या गेल्या कोणामुळे गेल्या कंपनीच उतरून कामाला जात होत्या दीड हजार काम कर उचलून नेला तर एका कंपनीच्या मालकाच अपहरण केलं ठाण्याला राहण्याय तुम्ही जर असता असताय दहा तर अजून वीस हजार पोरात तालुक्यात तिकडे कामाला सामान्य माणसाची बोलती प्रत्येक आहे वस्तू तिथे आज या परिस्थितीमध्ये या इंदापूर तालुक्याचं प्रशासन केंद्रीय झालेलं आहे गावागावामध्ये भांडण निर्माण करण्याचे प्रश्न झाला खोट्या ना त्या केसेस के दाखल झाल्या ग्रामपंचायतचा कारभार सुद्धा नीट करता येत नाही आपल्याला अशी परिस्थिती झाली बरं एक तरी शाळा काढली आज आपल्याकडे पस्तीस हजार मुलं आणि मुली शिक्षण घेतायत उन्हाची मुलं कामची आमची मुलं काय कुणाकरता आपण काम करतोय या इंदापूर तालुक्याची चार पिढ्याची नाळ आपली मित्रांनो जोडल्या गेलेली आहे आणि त्यातून आपण हे सगळं काम या ठिकाणी के केलेलं आहे आणि म्हणून आता आम्ही तो कमी नाही बर का सांगतो आता जर नाही झालं तर परत कधी घालणार नाही लक्षात ठेवा मी काय म्हणतो ते आज आपला तालुका पंचवीस वर्ष मागे गेला मुलामुळे केला निष्क्रिय आणि मरीद्या गँगवाली जे आहेत ना तुम्हाला आता तुमच्या आठवड्यातला बाजार केली भरतो तिथला मंगळवारी बुधवारी लोणीचा बाजार केली गुरुवारी यांचा बाजार केली भरतो माहिती कुठे भरतो माहिती का पीडीसी बँकेत बोलतो कसाडी बोल तू नाही कसाडी बोलतो मी मला तिथल्या अधिकारी सांगितले बँकेचे मला आमचं नाव सांगू नका आम्ही जमलो म्हणले जाऊ म्हणजे काटाळा आला म्हणले आम्हाला सांगतो मी त्याला मध्ये दम काढ म्हणलं आता तुझा तिथला आठवडा बाजार इंदापूर तालुक्यातली स्वाभिमानी जनता कायमचा बंद केले जिव्हा राहणार नाही साहेबांची अठरा तारखेला शेवटची सांगता सभा मी तुम्हाला निमंत्रण देतो दुपारी एक वाजता पवार साहेबांची शेवटची सांगता सभा येणार का आपण सगळी आवाज दोला हे मगापासून काय बोलत नव्हतं तुम्हाला बघितलं बोलायला <laughs> म्हणजे ते त्यांचं रोचक गिरायचं आहे ती सांगेन तुला कळून आणि म्हणून जेवढं मतदान आपल्याला होणार आहे ह्या विनिज एक प्रयोग करून देऊ आपण थोडी निवडणुकीची स्ट्रॅटेजी बोलतो जरा जेवढं सुभाष आपल्याला मतदान होणार आहे एवढं मतदान आणण्याचा प्रयत्न करा शेवटच्या ताकदीने घेऊन आणि एकदा आपण इंदापूर तालुक्याला आणि महाराष्ट्राला दाखवू की पवार साहेबांनी भाऊचा विचार या तालुक्यामधला मानणारा वर्ग कोण आहे गद्दारी करणारा वर्ग कोण आहे चित्र उद्याच्या आपल्याला अठरा तारखेच्या सांगता सभेला द्यायचंय कोणी म्हणू नका आम्हाला निरोपच आला नाही बायकच नव्हतं आमकच नव्हतं तक्कच नव्हतं बघा मी गरीब उमेदवार आलं का तसलं काय माझ्याकडे नाही जी आहे ना बाबा करत नाही माझ्याकडे त्या चिरसोडीला भाषणात बोललो माणसाकडे आती झाल्यानंतर ती झोपून देत नाही माणसाकडे तसं झालं बघा तुम्ही जर आती जेवला रात्री झोप लागल नव्हता माणूस आज हे अंगावर संपत्ती माणसाकडे आली सुद्धा म्हणती बर का या आटी व्हायला लागले बर का आता आणि मग तीच झोप उडवती जस झाले आता काय लोक मधल्या बाबतीत आणि म्हणून ही निवडणूक इटापूर तालुक्याची धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे माणसं धनाच्या मागे जाणार नाहीत पण माणसं धनाच्या मागे गेल्याशिवाय राहणार नाहीत <laughs> आता हे आपल्याकडं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे <laughs> यामध्ये चार नंबरला माझं नाव आहे अशा दोन मशीन येतील बरं का सांगतो त्याचा डेमो देऊ आपण चार नंबरला माझं नाव आहे आता नवीन नियम केलाय तिथं उमेदवाराचा फोटो पण <laughs> <नहीं। laughs> <नहीं। laughs> लावतो आता माझा चेहरा काय एवढा वाईट नाही आणि त्याच्या पुढे तुतारी वाजवणारा माझा ते विसरायचं नाही आणि ते बघितल्यानंतर इथं असं बटन दाबलं की आपलं मतदान झालं आता आपण चार नंबरला आहे आपला काय दोन नंबरचा धंदा नाही <laughs> दोन नंबरची माणसं कशी असतात आणि चार नंबरची माणसं कशी असतात हा फरक उद्याच्या तारखेला आपण करा आणि मला खात्री आहे या सगळ्या पंचकृषी मधून प्रचंड मताधिक्य मी उमेदवार नसून तुम्ही उमेदवार आहे असं समजून आपण सर्वजण मतदान कराल ही अपेक्षा व्यक्त करतो रामकृष्ण हरी <laughs> आवाज कमी जरा रामकृष्ण आरे रामकृष्ण आरे आलेल्या सर्वांचं स्वागत करतो आभार मानतो आणि बैठक सत्ते असं जाहीर करतो धन्यवाद